हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत पनीर व चीज डोसा. तर त्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे व झटपट पण होतो, अगदी सोप्या पद्धतीने पण होतो. एकदम मस्त असा पनीर चीज डोसा आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला रेशनिंगचे तांदूळ, हे पुढचं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर आपल्याला पनीर डोसा बनवण्यासाठी लागणार आहे 2 वाटी रेशनचे तांदूळ घेतले आहेत मी. आपल्याला पाऊण वाटी घालायची आहे डाळ, उडदाची डाळ आपल्याला घालायची आहे यात, व 1 चमचाभर मेथी घालायची आहेत, मेथ्या घालायच्या आहेत 1 चमचाभर. व हे आपल्याला पाण्याखाली धुवून घ्यायचं आहे 2 पाण्यानी, व मग नंतर आपण यात पाणी ओतून एक 2 ते 2.5 तासासाठी भिजत घालणार आहोत. तर पाहू शकता तांदूळ मी घेतले आहेत धुवून, हे पहा धुवून घेऊन त्यात मी पाणी ओतून ठेवलं आहे. आपल्याला डबल पाणी ओतायचं आहे, जेवढे तांदूळ उडदाची डाळ आहे त्याच्यापेक्षा डबल पाणी आपल्याला ओतायचं आहे, म्हणजे पाणी कमी पडू नये त्याला भिजताना. एक 2 ते 2.5 तासासाठी आपण एक साईडला ठेवून देणार आहोत. 2-2.5 तास झाले की आपण याचे वाटण वाटून घेणार आहोत, डोश्याचं पीठ वाटून घेणार आहोत आपण. तर आपले 2-3 तास झाले आहेत भिजून, 2-2.5 तास झाले आहेत, 3 तास नाही सॉरी, 2.5 तास झाले आहेत आपले भिजून. तर हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत व याचे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे झालं आहे आपलं वाटून, आपण चेक करूयात वाटलंय का. हे पहा, अशी बारीक आपल्याला याची पेस्ट वाटून घ्यायची आहे. हे सर्व मी वाटून घेत आहे व एका पातेल्यामध्ये आपल्याला ते ओतून घ्यायचं आहे. हे सगळं मी वाटून घेते. हे पहा, हे सर्व वाटण आपलं वाटून झालं आहे. हे आपल्याला मिक्स करायचं आहे व एक 2 ते 2.5 तासासाठी आपण परत हे झाकून ठेवणार आहोत. हे सगळं एकत्र झालं पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व हे आपण 2-2.5 तासासाठी झाकण ठेवून एक साईडला ठेवून देणार आहोत. एक 10-15 मिनटं झाले आहेत. तर मी घेतलं आहे बेसन, एक अर्धी वाटी बेसन आहे व अर्धी वाटी रवा. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे व ह्याची थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
हे बेसन घातल्याने, बेसन व रवा घातल्याने आपला डोसा एकदम कुरकुरीत राहतो. मसाले जरी घातले तरी आपला डोसा मऊ पडत नाही, म्हणून हे आपल्याला डोशाच्या पिठामध्ये घालायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही व ह्याच्यात गाठी पण नाही झाल्या पाहिजे याच्या बेसन पिठाच्या. व हे आता आपण ओतून घेणार आहोत. हे जे आपण पीठ झाकून ठेवलं होतं त्या पिठामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे व मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून मग आपल्याला 2.5 तासासाठी ठेवून द्यायचं आहे हे पीठ भिजण्यासाठी. हे पहा, मी एकत्र केलं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून एक 2.5 तासासाठी हे ठेवून देणार आहोत. तोपर्यंत मसाला करून घेणार आहोत. आपलं पीठ भिजत घालून एक तासभर झाला आहे, तोपर्यंत आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. खाली घेतला आहे मी तेल व आता टाकायचं आहे आपल्याला थोडंसं बटर. बटर आपलं तेलामध्ये मिक्स झालं पाहिजे. बटर आपलं तेलामध्ये मिक्स झालं की आपण आता त्यात भाज्या घालून घेणार आहोत. 3 मोठे कांदे मी चिरून घेतले आहेत. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. कांदा टाकून घेतला आहे. त्यात आपण टाकून घेणार आहोत टोमॅटो. त्यात आपल्याला टाकायची आहे ढोबळी मिरची. त्यात आपण टाकून घेणार आहोत कोबी. हे सर्व आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपण जो डोसा बनवणार आहोत त्यात आपण जो मसाला वापरणार आहोत तो आपण मसाला तयार करत आहोत. गॅस मोठा केला आहे. थोडंसं आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. एक 2 मिनिट आपण हा मसाला परतून घेणार आहोत. हा मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला एक 2 मिनिटासाठी. 2 मिनिट आपले झाले आहेत. पाहू शकता कांद्याला आपला थोडंसं पाणी सुटलं आहे. त्या टायमाला घालायचं आहे आपल्याला शेजवान चटणी एक साधारण 2 चमचे, 2 ते 3 चमचे घालायचे आहे. रेड चिली सॉस एक 2 चमचे.
व टोमॅटो केचप, टोमॅटोचा सॉस आहे हा, तो आपल्याला घालायचा आहे 2.5 चमचे. गरम मसाला घालायचा आहे आपल्याला 1 चमचा. व आपल्याला टाकून घ्यायचं आहे चमचाभर मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. व त्यात आता टाकणार आहोत आपण बेडगी मिरचीचं लाल तिखट. एकदम असा लाल कलर येतो बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलं की. 1-1.5 चमचा लाल तिखट टाकून घेत आहे मी. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला डोसा करताना आपण डोश्यावर जी चटणी जो आपण मसाला लावणार आहोत तो हा आपण मसाला तयार करून घेत आहोत. पाहू शकता किती छान असा कलर आला आहे. आता वरतून टाकून घ्यायची आहे आपल्याला थोडीशी कोथिंबीर. मस्त असं चीज व पनीर घालून आपण डोसा करणार आहोत. हा मसाला 1-2 मिनिटासाठी आपण शिजवून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिट झाले आहेत आपले. आता एक मॅशर घ्यायचा आहे. आपण जो पावभाजीला वगैरे वापरतो तो मॅशर, व त्या मॅशरने असं आपल्याला हे सर्व जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत. आपलं टोमॅटो, ढोबळी मिरची हे बारीक करून घ्यायचे आहेत. आपल्या भाज्या एकदम गाळ पण नाही झाल्या पाहिजे व मऊ पण झाल्या पाहिजे. या पद्धतीने आपल्याला एक 5 मिनिटासाठी हे असं सारखं मॅशरने एकत्र करायचं आहे. असं केल्याने आपल्या भाज्या बारीक होतात. मस्त असा मसाल्याचा वास सुटला आहे. आपला डोशासाठी मसाला तयार आहे. एक अजून 2 ते 3 मिनिट आपण हे असंच करत राहणार आहोत.
मग मी तुम्हाला दाखवते. आपलं पीठ पण तयार होत आलेलंच आहे. हा मसाला तयार करून घेते मी. एक 5 मिनिटासाठी आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. 5 मिनिट झाले आहेत. तयार आहे आपला डोशावर लावण्यासाठी मसाला. पाहू शकता कलर तुम्ही किती मस्त आला आहे. हा मसाला आता आपल्याला डोशावर लावून घ्यायचा आहे. हा मी एक साईडला ठेवून देते काढून. आपला मसाला तयार झाला आहे. तर आपण आता हे पीठ उघडून बघणार आहोत. एक 2 ते 2.5 तास झाले आहेत. मस्त पीठ आपलं फुललं आहे. यात आपल्याला आता टाकून घ्यायचं आहे मीठ. जेवढं लागेल तेवढंच आपल्याला ह्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ करायचं आहे आपल्याला मिक्स. थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता व हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक साईडला मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा आपला गरम झाला आहे. आपल्याला त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे व त्याच्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे, म्हणजे तवा थोडा नॉर्मल गार होतो. व त्याच्यावर आता आपल्याला डोसा करून घ्यायचा आहे. गोल असा एक साईडनेच फिरवत आपल्याला तो डोसा करून घ्यायचा आहे. बारीक गॅस केला होता मी. थोडासा आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे. थोडासा डोशावरचं पीठ थोडंसं सुकलं की आपण त्याच्यावर लावून घेणार आहोत बटर. थोडंसं आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. आपला डोसा भाजून झाला की आपण गॅस करणार आहोत बारीक.
व नंतर लावून घ्यायची आहे आपल्याला. आपण जो हा मसाला बनवला आहे तो मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा मसाला लावायचा आहे, पाहू शकता असं पातळ पातळ थोडासा आपल्याला त्याला मसाला लावून घ्यायचा आहे. सगळीकडून आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे. सगळीकडून मी मसाला लावून घेतला आहे. आता त्याच्यावर आपण हे चीज किसून टाकणार आहोत. हे चीज आपल्याला किसून घ्यायचं आहे. सगळीकडून आपल्याला हे चीज टाकून घ्यायचं आहे. चीज व पनीर डोसा आपण बनवत आहोत तर चीज गेलंच पाहिजे डोस्यामध्ये. हे पहा, हे चीज टाकून झालं की आता आपण पनीर पण किसून घेणार आहोत असंच. मस्त लागतो हा पनीर चीज डोसा. घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. बनवून बघा, एकदम मस्त लागतो. एकदम छान पण दिसत आहे आपला डोसा. त्याच्यावर आपल्याला टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. मस्त आपला डोसा तयार झाला आहे. आता थोडासा मध्यम गॅस करायचा आहे व मध्यम गॅस करायचा आहे व हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, करपला पण नाही आहे खालून, मस्त असा भाजून झाला आहे. हे आपण आता कट करून घेणार आहोत डोसा. एका प्लेटमध्ये आपल्याला काढायचा आहे व मग नंतर कट करायचा आहे. आपण जर ह्या तव्यामध्ये जर कट केलं तर आपला तवा खराब होऊ शकतो, म्हणून आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे व मग मी तुम्हाला कट करून दाखवते. हा मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
एका प्लेटमध्ये काढून मी कट करून दाखवणार आहे. पाहू शकता, एका ताटलीमध्ये मी काढून घेतला आहे व आपल्याला ह्याचे असे लांबके लांबके काप करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही असंच रोल करून पण खाऊ शकता, पण मी असं लांब लांब काप करत आहे. तर हे सगळे मी कट करून घेतले आहेत. हे पहा, 4 पीसमध्ये मी कट करून घेतलं आहे. याचे आपल्याला असे रोल बनवून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता तुम्ही, हा एक रोल तयार झाला आहे. हा दुसरा रोल मी बनवत आहे. हा पहा, आता हा पण आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. एकदम मस्त लागतो, या पद्धतीने करून बघा. पाहू शकता आपले 2 रोल तयार झाले आहेत. 2 रोल मी नंतर बनवणार आहे. हे पहा, याच्यावर पण आपण थोडंसं चीज व थोडंसं पनीर घालणार आहोत. मस्त असं आपलं चीजी व पनीर रोल तयार आहे. पाहू शकता, एकदम मस्त लागतो. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. कसा लागला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहू शकता, तयार आहे आपला पनीर चीज डोसा. धन्यवाद.